भाजपचा मेळावा सिंधुदुर्ग नगरी इथं पार पडला. मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांची उपस्थिती होती. भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत भाषणाला उभे होते. यावेळी व्यासपीठाच्या खाली चुळबुळ सुरू झाली. यावेळी मंत्री नितेश राणे काहीसे संतापले. स्वतः भाषणाला आल्यावरही त्यांनी दम भरला. पाहुयात नेमकं काय घडलं.
त्याला मागून आहे ना ते जेवणाचं बंद करा. मुख्य भाषण व्हायचं जो पण तिथे देतोय त्यांनी बंद करावा. आणि जे बाहेर जात आहेत ना प्रवेश केल्यानंतर प्रत्येकाची नोंद होतोय इथे. ज्यांच्याबरोबर प्रवेश करते आले त्यांनी त्यांना थांबवावं. हे पक्षाचा मेळावा इथे शिस्त पद्धतीने झालं पाहिजे. त्याला मागून आहे ना ते जेवणाचं बंद करा. मुख्य भाषण व्हायचं जो पण तिथे देतोय त्यांनी बंद करावा. आणि जे बाहेर जात आहेत ना प्रवेश केल्यानंतर प्रत्येकाची नोंद होतोय इथे. ज्यांच्याबरोबर प्रवेश करते आले त्यांनी त्यांना थांबवावं. हे पक्षाचा मेळावा इथे शिस्त पद्धतीने झालं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.